त्यासोबतच तुमची पार्श्वभूमी जी आहे ती अत्यंत गुन्हेगारी स्वरूपाची आहे आणि त्यामुळं मनोज जरांगे यांची पार्श्वभूमी लक्षात घेता हे सगळे जे प्रकारचं थोतांड आंदोलन आहेत, ज्या गोष्टीला मला एक म्हणायचं आहे की राजकारणाखातरच्या आंदोलनाला मला काही महत्त्व वाटत नाही.
मुंबईतल्या मराठा आंदोलनाविरोधात याचिकेवर आज हायकोर्टात तातडीची सुनावणी होणार असून गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून ही याचिका दाखल करण्यात आली आहे. दरम्यान सुनावणीपूर्वी सदावर्ते यांच्याकडून मनोज जरांगे यांच्यावर काही गंभीर आरोप देखील करण्यात आले. मनोज जरांगे यांची अत्यंत गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी आहे, त्यामुळे त्यांची हीच पार्श्वभूमी लक्षात घेता मुंबई आंदोलनाला परवानगी देऊ नयेत अशी आमची मागणी असल्याचं सदावर्ते म्हणाले. यावेळी बोलताना सदावर्ते म्हणाले की संविधानिक अधिकारांमध्ये तुम्हाला शांततामय पद्धतीने आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मात्र कुणाला वेठीस धरण्याचा अधिकार नाही, म्हणजे शांती उद्ध्वस्त करण्याचा अधिकार नाही. त्याचसोबत तुमची पार्श्वभूमी अत्यंत गुन्हेगारी स्वरूपाची आहे, त्यामुळे मनोज जरांगे यांची पार्श्वभूमी लक्षात घेता आणि ज्या प्रकारे आज पुन्हा बंद दिसते, ज्या प्रकारे शाळा बंद आहेत, दळणवळणाची साधनं बंद आहेत, मुंबईतले मार्केट कमिटी बंद आहेत, ज्यात कष्टकऱ्यांच्या तोंडातला घास आणि पोटावरची गोष्ट असेल, या सगळ्या गोष्टी अत्यंत वेदनाजनक असल्याचं सदावर्ते म्हणाले.
पीस डिस्टर्ब करण्याचा अधिकार नाही, म्हणजे शांती उद्ध्वस्त करण्याचा अधिकार नाही आहे. त्यासोबतच तुमची पार्श्वभूमी जी आहे ती अत्यंत गुन्हेगारी स्वरूपाची आहे आणि त्यामुळं मनोज जरांगे यांची पार्श्वभूमी लक्षात घेता आणि ज्या प्रकारे पुन्हा आज बंद दिसतंय, ज्या प्रकारे शाळा बंद आहेत, ज्या प्रकारे दळणवळणाची साधनं म्हणजे म्हणजे मुंबईतल्या मार्केट कमिट्या असतील किंवा कष्टकऱ्यांच्या हातावरलं बोट तोंडातलं घासाचं बाब असेल, पोटावरची गोष्ट असेल, आज आपण बघून घ्या तीस तीस चाळीस तीस किलोमीटरच्या रांगा आहेत. आज ॲम्ब्युलन्स किती तास उभे आहेत हे पाहून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मुंबईला श्वास घ्यायला फक्त एक कोटी लोक येऊ शकतात आणि दररोज जात असतात, परंतु तीन तीन कोटी लोक आणून वेठीस धरणे, मंत्र्यांचे बंगल्यांच्या संदर्भानं बोलणे आणि आंदोलनं कशा स्वरूपाची, म्हणे खजूर खायचे, दूध पियायचे आणि सगळ्या गोष्टी तंदुरुस्त, सरकारी डॉक्टरांनी तपासायचं नाही, खाजगी डॉक्टरांनी स्वतःच्या मनमर्जी तपासायचं, हे सगळे जे प्रकारचं थोतांड आंदोलन आहेत, ज्या गोष्टीला मला एक म्हणायचं आहे की राजकारणाखातरच्या आंदोलनाला मला काही महत्त्व वाटत नाही. कोणाचा अपमर्द करायचा नाही, अपमान करायचा नाही, परंतु सामान्यातल्या सामान्य कष्टकरी कुटुंबातल्या मराठा भावांना चुकीच्या मार्गाने नेण्याची जी दिशा आहे ती दिशा कुठेतरी आंदोलक म्हणून गुन्हेगारी स्वरूपातून बाजूला असावी, ह्यासाठीची एक प्रामाणिक मोठा प्रयत्न आहे.